मला सुरुवात होणार आहे.
नमस्कार, Buland Awaj Maharastracha यामध्ये आपले स्वागत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महिला सन्मान सोहळा व विविध योजनांच्या लाभाचे वाटप या कार्यक्रमासाठी इथे मोठ्या प्रमाणात महिला वर्ग जमा झालेला आहे. तरी आपण या कार्यक्रमाची माहिती आजच्या बातमीपत्रामध्ये घेणार आहोत.
काही क्षणामध्येच सर्व आमच्या आधुनिक सरस्वती सावित्रीमाईंच्या लेकी यांची वेशभूषा या ठिकाणी प्रदान केलेल्या आमच्या सर्व भारताचे भविष्य याच्यासोबत आपले सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन होत आहे. आपल्यासाठी हा आजचा दिवस खरंच भाग्याचा आहे.
वंदन करून मी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, मा जिजाऊ साहेब यांना शतदा वंदन करते.
महिला मेळाव्यासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील आदरणीय आणि उपस्थित असलेल्या सर्व महिला, जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यात एवढंच सांगेल की महसूल विभागामार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्याच्यामध्ये प्रामुख्याने कुटुंब अर्थ.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या नारी सन्मानाच्या कार्यक्रमाला उपस्थित जे आपल्या पाठीमागं नेहमीच एक भाऊ म्हणून खंबीरपणे उभं राहिलेले ते आपल्या सर्वांचे लाडके भाऊ बबनरावजी लोणीकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित जिल्हाधिकारी श्री पांचाळ साहेब, बनसोड साहेब, भगिनींना या निमित्तानं मी शुभेच्छा देतो आणि भाऊंचे या ठिकाणी आभार मानतो की एवढ्या मोठ्या प्रमाणावर मी महाराष्ट्रभर फिरतो, परंतु नारी सन्मानाचा कार्यक्रम महाराष्ट्रभरामध्ये एवढा कुठं मी पाहिला नाही. अशा पद्धतीचा एक अभिनव संकल्पना भाऊ आपल्या संकल्पनेमधून डोक्यामधून त्या ठिकाणी निघली आणि विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या या माता भगिनी, मग त्या बचत गट असतील, मग त्या कृषी विभागातल्या असतील, शिक्षण विभागातल्या असतील, आरोग्य विभागातल्या असतील, काही अधिकारी वर्गामधल्या महिला असतील, ज्या ज्या काही सरपंच महिला असतील, राजकीय असू द्या, क्रीडा असू द्या, सर्व क्षेत्रामध्ये ज्या महिलांनी काम केलं अशा महिलांचा सन्मान सावित्री ज्योती फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं व्हावा अशी संकल्पना त्या ठिकाणी भाऊंच्या डोक्यामध्ये आली आणि आज खरोखर त्या भव्य दिव्य स्वरूपामध्ये अशा पद्धतीने हा कार्यक्रम पार पडतोय, याचा आनंद निश्चित मला या ठिकाणी होतो. माता भगिनींनो, मी आपल्याला आज आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात उपस्थित आहात. आज महिला कुठल्या म्हणून पदावर नाहीत. राजकीय क्षेत्र असेल, अगदीच पाहिलं तर आज आपल्या देश जो की एक महासत्ता होऊ पाहतोय, आज आपल्या देशाच्या राष्ट्रपती पदावर एक त्या ठिकाणी महिला त्या द्रौपदी मुर्मूंच्या माध्यमातून बसलेल्या आहेत. एक आदिवासी महिला त्या ठिकाणी काम करतायत. अनेक वैज्ञानिक आहेत ज्यामध्ये कल्पना चावलांसारखं नाव घेता येईल की ज्यांनी चंद्रापर्यंत त्या ठिकाणी मजल मारली. आज आपण व्यासपीठावर पाहिलं तर गोरे मॅडम्स आहेत, अनेक महिला अधिकारी त्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये चांगलं काम त्या ठिकाणी करतायत.
आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष असणारे माननीय आमदार माजी मंत्री बबनराव लोणीकर साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे राहुल भैया लोणीकर, कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व विभाग प्रमुख, जिल्हा कृषी अधीक्षक, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, उपविभागीय अधिकारी, सर्व इतर व्यासपीठावरील मान्यवर आणि इथे कार्यक्रमासाठी जी आता राहुल भैया म्हटले जी नारी शक्ती इथं जमा झालेली आहे त्या सर्व माता भगिनी, सर्वप्रथम मी पण आता जसं जिल्हाधिकारी म्हणून रुजू होऊन मला 5 महिने झाले आणि बरेच कार्यक्रम इथेही केली. अगोदर जिल्हा परिषदला CO होतो, त्या अगोदर SDO होतो, अनेक कार्यक्रम होतात आणि 3 जानेवारी अशा चांगल्या दिवशी एवढ्या मोठ्या संख्येने इथे महिला उपस्थित आहेत हे बघून अतिशय चांगलं वाटतंय. आज पाहिल्यानंतर समोर जागा उरली नाही, मध्यभागीसुद्धा ज्या खुर्च्या लावलेल्या आहेत तिथेही जागा उरली नाही, बऱ्याच महिला आहेत त्या आजूबाजूला इकडे आहेत, तर इतक्या चांगल्या उत्स्फूर्त संख्येने इथे उपस्थित आहेत ही बाब बघून अतिशय खरंच अभिमानास्पद बाब ही आपल्या जालना जिल्ह्यासाठी आणि परतूर तालुक्यासाठी आहे.
युवा मोर्चाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष राहुल भैया, कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा परिषदेचे ॲडिशनल CO, आपल्या उपजिल्हाधिकारी प्रतीक्षा गोरे मॅडम, व्यासपीठावरील सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, गावागावातून आलेल्या सर्व बचत गटाच्या महिला भगिनी, कृषी विभागाच्या लाभार्थी असणाऱ्या आमच्या सर्व भगिनी, या कार्यक्रमाची नोंद घेण्यासाठी उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार, सरपंच, आज या ठिकाणी आपण या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी खेड्यातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या मुली, बहुजन समाजाच्या मुली शिकल्या पाहिजेत, डॉक्टर वकील झाल्या पाहिजेत, प्राध्यापक झाल्या पाहिजेत, उच्च दर्जाचं शिक्षण घेऊन IAS IPS अधिकारी झाल्या पाहिजेत, अशा प्रकारचं स्वप्न त्या काळात सावित्रीबाई फुले यांनी बघितलं.
या ठिकाणी या माता भगिनींनी जी पाणीपुरी बनवलेली आहे, या पाणीपुरीचा आस्वाद घेताना माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय आमदार साहेब तथा भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष माननीय राहुल भैया लोणीकर साहेब हे आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष माननीय राहुल भैया लोणीकर यांनी सुद्धा या पाणीपुरीचा आस्वाद घेतला आणि पे केलं. धन्यवाद. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज परतूर येथे भव्य महिला सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता आणि या सन्मान सोहळ्याला जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्रीकृष्ण पांचाळ सर हेही उपलब्ध झाले होते. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या उपस्थित हजारो महिलांना मार्गदर्शन केलं आणि जीवनामध्ये स्त्री शक्तीचं महत्त्वसुद्धा विशद केलं. आपण सरळ त्यांच्याकडे जाऊयात आणि जाणून घेऊयात की आजच्या या दिनाचं औचित्य आणि या प्रसंगी त्यांचे दोन शब्द. सर, काय सांगाल?
आज परतूर तालुक्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध महिला बचत गट असतील, महिला लाभार्थी असतील यांच्यासाठी एक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये सर्व शासकीय योजनांच्या लाभार्थी महिला यांना जे लाभ वाटप आहे त्याच पद्धतीनं काही सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा इथे घेण्यात आले. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन इथे तालुक्यामध्ये करण्यात आलं होतं. महिलांनी सर्व क्षेत्रांमध्ये पुढे यावं आणि शिक्षण असेल, समाजकारण असेल, सर्व क्षेत्रांमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घ्यावा या पद्धतीचं आवाहन आम्ही या कार्यक्रमाच्या अनुषंगाने केलेलं आहे.
सर, सध्या सर्व क्षेत्रामध्ये महिलांचा सहभाग वाढतोय. आता या ज्या नवीन विद्यार्थिनी येऊ पाहत आहेत IAS IPS या क्षेत्रामध्ये, या स्पर्धा परीक्षेमध्ये, तर त्यांना तुम्ही दोन शब्दामध्ये काय सांगाल?
आज स्पर्धा परीक्षा असो किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये डॉक्टर असतील तर महिलांचं स्थान आणि महिलांचं सहभाग खूप जास्ती वाढलेला आहे. महिलांनी आज बघतो आपण, एक मुलगी जर शिकली तर दोन कुटुंबाचं भविष्य उज्ज्वल होतं आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आज टक्केवारी वाढलेली आहे. जास्तीत जास्त मुलांनी चांगलं शिक्षण, मुलींनी चांगलं शिक्षण घ्यावं आणि त्यांचं नावलौकिक करावं कुटुंबांनी त्यांना पाठिंबा द्यावा असं आवाहन या प्रसंगी आम्ही करतो. धन्यवाद.
धन्यवाद.